परंतु मुख्यमंत्र्यांनी कोणती घोषणा केली नाही शिंदे समिती चांगलं काम करते असं मुख्यमंत्री म्हटले आणि त्यांच्याच मंत्रिमंडळातले मंत्री शिंदे समिती बरखास्त करा अशी मागणी करतात आणि मराठा समाजाला आरक्षण देताना मुख्यमंत्र्यांनी कोणती सुस्पष्ट भूमिका मांडली नाही मागासवर्गीय आयोग काय करणार ते सांगितलं नाही सुप्रीम कोर्टात तुम्ही काय करणार ते सांगितलं नाही संसदेत कायदा करण्यासाठी प्रयत्न करणार का ही कोणतीही भूमिका मांडली नाही कारण एप्रिलमध्ये जर लोकसभेच्या <tı> निवडणुका तर पंचेचाळीस दिवस आधी आचारसंहिता लागते आणि त्याच्यामुळं मराठा समाजाच्या डोळ्यात धुळफेक करण्याचा प्रकार माननीय मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केलेला आहे संपूर्ण महाराष्ट्राला आणि मराठा समाजाला आणि सगळ्या महाराष्ट्रालाच ही अपेक्षा होती की आज काहीतरी घोषणा होईल परंतु मुख्यमंत्र्यांनी कोणती घोषणा केली नाही शिंदे समिती चांगलं काम करते असं मुख्यमंत्री म्हटले आणि त्यांच्याच मंत्रिमंडळातले मंत्री शिंदे समिती बरखास्त करा अशी मागणी करतात परस्पर पद्धतीनं कॅबिनेटमध्येच वेगळ्या पद्धतीनं मतमतांतर आहे आणि मराठा समाजाला आरक्षण देताना मुख्यमंत्र्यांनी कोणती सुस्पष्ट भूमिका मांडली नाही मागासवर्गीय आयोग काय करणार ते सांगितलं नाही सुप्रीम कोर्टात तुम्ही काय करणार ते सांगितलं नाही संसदेत कायदा करण्यासाठी प्रयत्न करणार का ही कोणती भूमिका मांडली नाही फक्त आरक्षण देणार फेब्रुवारीमध्ये फेब्रुवारीमध्ये अधिवेशन होणारच आहे कारण एप्रिलमध्ये जर लोकसभेच्या निवडणुका तर पंचेचाळीस दिवस आधी आचारसंहिता लागते आणि त्याच्यामुळं मराठा समाजाच्या डोळ्यात धुळफेक करण्याचा प्रकार माननीय हो मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केलेलं आहे मला वाटतं हा संपूर्ण मराठा समाजाला एक पद्धतीनं अवमान करण्याचा प्रकार आहे एक पद्धतीनं वेठीस जाण्याचा प्रकार आहे जे हे सरकार आताचं सरकार या महाराष्ट्रात करतं आहे चोवीस तारीख मनोज जारांगी पाटलांनी दिलेली मुख्य मंत्री त्यांच्याशी चर्चा करतात तारीख वाढवा म्हणतात तारीख यांनीच दिलेली आधीची तारीख यांनी दिली ही तारीख यांनी दिली आणि आता फेब्रुवारी अधिवेशन विशेष अधिवेशन होईल मानतात परंतु विशेष अधिवेशन होत असताना कशा पद्धतीनं मराठा आरक्षण दिलं जाईल याची कोणती भूमिका व्यक्त होत नाही याचाच अर्थ हे सरकार मराठा समाजाची दिशाभूल करत आहे चला। चला।